लाडकी बहीण आत्ताची मोठी अपडेट. आठवा हप्ता फेब्रुवारीच्या या तारखेला जमा होणार. पाहूया सविस्तर माहिती. लाडकी बहीण योजनेत आत्तापर्यंत 5 लाख महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहेत. याबाबत महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी यापूर्वीच माहिती दिली असून यामध्ये निकषांमध्ये न बसणाऱ्या अपात्र महिलांना वगळण्यात आले आहे. यात ज्या महिला दुसऱ्या योजनांचा लाभ घेतात त्यांचे अर्ज बाद करण्यात आले असून चारचाकी वाहन असलेल्या महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहेत. दरम्यान उर्वरित पात्र असलेल्या लाडक्या बहिणी आता फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. फेब्रुवारीचा हप्ता कधी येणार याबाबतची उत्सुकता पात्र लाडक्या बहिणींना लागली आहे. यापूर्वीच्या 3 महिन्यांपासून लाडक्या बहिणींचा हप्ता हा शेवटच्या आठवड्यात येत असून या महिन्यात देखील तेव्हाच लाडकी बहीण योजनेचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा होऊ शकतो. फेब्रुवारी महिना हा 28 दिवसांचा असल्याने 28 दिवसांचा कालावधी लक्षात घेता महिना संपण्याआधीच 4-5 दिवस अगोदर हे पैसे दिले जाऊ शकतात. परंतु हा हप्ता नेमका कोणत्या तारखेला येणार याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. महिना अखेरपर्यंत 25 फेब्रुवारीच्या आसपास पैसे महिलांच्या खात्यात येऊ शकतात.